नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने राज्यातील राजकारण चांगलेच तापले आहे. या हत्या प्रकरणामध्ये valmik karad हा मास्टर माइंड असल्याचा सातत्याने आरोप होत आहे. या पार्श्वभूमीवर कराडने एका खंडणीच्या गुन्ह्यामध्ये सीआयडीला सरेंडर केलं आहे. यानंतर valmik karad बाबतच्या सगळ्या बाबींची चौकशी सीआयडी मार्फत करण्यात येत आहे. आता या चौकशी संबंधातील नवीन अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे यामध्ये valmik karad याने पुण्यामध्ये देखील बेनामी संपत्ती जमवल्या असल्याची सीआयडीला संशय आहे. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रोडवरील एका इमारतीमध्ये दोन ऑफिस कराड यांच्याशी संबंधित असलेल्या महिलेच्या नावावर असल्याचं समोर आलं होतं. या संदर्भात सीआयडीकडून चौकशी करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने पुण्यातील एका भाजपाच्या माजी नगरसेवकांची चौकशी सीआयडीने केली आहे. valmik karad प्रकरणी पुण्यातील माजी नगरसेवक दत्ता खाडे यांची आज सीआयडीकडून चौकशी करण्यात आली. पुण्यात वाल्मिक कराडची दुसरी बायको मंगल जाधवच्या नावे पुण्यात जागा खरेदी करण्यात आली. या खरेदीमध्ये खाडेंनी मध्यस्थी केला असल्याचा संशय सीआयडीला आहे. या संशय असल्याच्या पार्श्वभूमीवरती दत्ता खाडे यांची सीआयडीने चौकशी केली असल्याचं बोललं जात आहे. काही वेळापूर्वीच ही चौकशी संपली असून खाडे पुण्याला यायला निघालेत. वाल्मिक कराडच्या पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर उभ्या राहत असलेल्या इमारतीत दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे दोन ऑफिस स्पेसेस खरेदी केलीत. खाडेंच्या मध्यस्थीने हा व्यवहार झाल्याचा संशय आहे. दत्ता खाडे हे गोपीनाथ मुंडेंपासून वाल्मिक कराडला ओळखत असल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडचे संबंध असल्याचा संशय सीआयडीला होता, म्हणून आज त्यांनी मला चौकशीला बोलावलं होतं. माझी चौकशी झाली, मी जी काही उत्तरं द्यायची आहेत ती दिली आहेत. माझे आणि गोपीनाथ मुंडे यांचे संबंध होते तेव्हा माझी कराडांशी तोंड ओळख आहे. वाल्मिक कराडशी माझा कोणत्याही प्रकरणात संबंध नाही. माझी चौकशी झाली, मी सीआयडीला सहकार्य केलं आहे, असं खाडे म्हणाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.